देशाच्या किनारपट्टीवरील मच्छीमार समुदायासाठी एक अत्यंत महत्त्वाची मोहीम सुरू झाली आहे. केंद्र सरकार पाचवी राष्ट्रीय सागरी मत्स्य व्यवसाय जनगणना दोन हजार पंचवीसला सुरुवात करत आहे. या जनगणनेचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे ती पहिल्यांदाच पूर्णपणे डिजिटल पद्धतीने होत आहे. देशातील तब्बल बारा लाख कुटुंबांचं सर्वेक्षण आता व्यास नाव नावाच्या एका खास ॲपद्वारे केलं जाणार आहे. तीन नोव्हेंबर आणि अठरा डिसेंबर या दिवसांमध्ये हे सर्वेक्षण पूर्ण होईल. या आकडेवारीमुळे मच्छीमार बांधवांसाठी भविष्यातील कल्याणकारी योजना आणि धोरणे अधिक अचूकपणे आखण्यास मदत मिळेल.
नमस्कार मित्रांनो, मी मत्स्यव्यवसाय प्रशिक्षण अधिकारी जीवन दत्तात्रय सावंत, रत्नागिरी, आपणास आवाहन करतो की अ, राष्ट्रीय सागरी मत्स्य व्यवसाय जनगणना दोन हजार पंचवीस ही पाचवी राष्ट्रीय सागरी मासेमारी जनगणना आहे. मत्स्य व्यवसाय विभागाने भारतीय कृषी संशोधन परिषद, केंद्रीय सागरी मत्स्यकी संशोधन संस्थेकडून I C A R, C M F R I आणि राज्य सरकार यांच्या संयुक्त विद्यमानाने पाचवी सागरी मत्स्य व्यवसाय जनगणना दोन हजार पंचवीस ही सुरू केलेली आहे. या सागरी मत्स्यकी जनगणनेचे उद्दिष्ट केवळ आकडेवारी आकडेवारीपुरती मर्यादित नाही, तर सुमारे बारा लाख मत्स्य व्यावसायिक कुटुंबे, पाचशे अडुसष्ट मत्स्य गावे आणि एकशे त्र्याहत्तर मत्स्य उतरण केंद्राबद्दल अचूक आणि तात्काळ माहिती संकलित करणे, तसेच सागरी मत्स्यकी क्षेत्राच्या विकास नियोजनासाठी उपयुक्त असणारी माहिती, तसेच सागरी मच्छीमार, मच्छीमार गावे आणि मत्स्य व्यवसाय क्षेत्रामध्ये उपलब्ध असलेल्या पायाभूत सुविधांबद्दल व्यापक माहिती गोळा करणे असे आहे. प्रथमच आर्थिक स्थिती, विविध उपजीविका आणि शासन योजनांच्या अंमलबजावणीबाबत सविस्तर माहिती एका अत्याधुनिक ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे गोळा केली जात आहे. सदर जनगणनेच्या कारवाईचा शुभारंभ हा तीन नोव्हेंबर ते अठरा डिसें डिसेंबर दोन हजार पंचवीस या काळात होत आहे. या जनगणनेकरता सी एम एफ आर आयने तयार केलेल्या वायस नाव या ॲपसह टॅबलेट पी सी वितरित केले जात आहेत, ज्याद्वारे प्रगणक आणि मत्स्य पर्यवेक्षकांचे प्रशिक्षण व समावेश समावेशन केले जाईल आणि जनगणना चौकटीची अचूकता सुनिश्चित केली जाईल. ही भारत सरकारची एक महत्त्वाकांक्षी आणि व्यापक मोहीम आहे. या सागरी मत्स्य जनगणना दोन हजार पंचवीसमधून मिळणारे निष्कर्ष धो धोरण निर्मितीस मार्गदर्शन करतील, लक्षित शा शासकीय योजना तयार करण्यास मदत करतील आणि शेवटी मत्स्य समुदायांच्या उपजीविकेचे बळकटीकरण करत भारत सरकारच्या विकास कथेला नवी गती देतील. तर मित्रांनो, सर्व मच्छीमारांना आवाहन करण्यात येते की या जनगणनेत सहभाग घेऊन मत्स्य समुदायांच्या उपजीविकेचे बळकटीकरण व भारत सरकारच्या भारत विकास अभियानास सहकार्य करावे. धन्यवाद. म्हणजे C M F R I he agency आहे. ह्या एजन्सीमार्फत ती जनगणना होणार आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक कुटुंबाकडे जाऊन त्याची आर्थिक स्थिती, त्यांचं साधन कसं काय करणार, मच्छीमारी वगैरे, त्यांना काय गरजा आहेत, काय नाही, आणि जनगणना हे सगळं त्याच्यामध्ये घेतलं जाणार आहे की जेणेकरून त्यांचा मच्छीमारांचा आर्थिक विकास पण होणार आहे आणि त्याच्यामधून सरकारला पण आणखीन काय योजना तयार करता येतील याबाबत नियोजन केलं जाणार आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Times digital.